आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
गाव बदलतंय, विचार बदलतोय आणि हाच बदल महाराष्ट्राच्या प्रगतीची नवी ओळख बनतोय. गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. ज्ञानमार्गावरची वाट कधी कधी नव्या साधनांनी नाही, तर जुन्या परंपरांनीही उजळते. डिजिटल शिक्षणाच्या काळात वाशिम जिल्ह्यातील अनसिंग येथील जिजामाता विद्यालयाने पारंपरिक पाठीलेखन पद्धतीला पुन्हा नवजीवन दिलं आहे. गणित शिक्षक ललित भुरे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमात दहावीतील ऐंशी विद्यार्थ्यांना पाटी व लेखणी देऊन गणित, विज्ञान आणि भूगोलाचा सराव अधिक सुलभ, पर्यावरणपूरक आणि आनंददायी बनवण्यात आला आहे. पाटीवरून पुन्हा ज्ञानमार्ग ही केवळ शिक्षणाचीच नव्हे, तर पर्यावरणाची आणि परंपरेचीही जपणूक आहे.
विस्मृतीत गेलेल्या पाटी लेखणीला पुन्हा शाळेत आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासात स्थान देण्यासाठी वाशिमच्या जिजामाता विद्यालयानं दहावीच्या विद्यार्थ्यांना पाटी आणि लेखणीचं वाटप करून एक अभिनव उपक्रम सुरू केला आहे. पर्यावरण वाचवणं, मुलांचं ओझं कमी करणं असे अनेक फायदे या उपक्रमामुळे साधले जात आहेत.
या उपक्रमामुळे बरेच फायदे होत आहेत. एक तर मुलांची अचूकता येत आहे, गणित ते प्रॉपर वेनी सोडवत आहेत, त्याचबरोबर त्यांचं अक्षर सुधरत आहे. परीक्षेमध्ये वेळाला फार महत्त्व असते, ते वेळ सुद्धा त्यांची गती पेपर लिहिण्याची, गणित सोडवण्याची वाढत आहे. आणि त्यांना जे काही चार पाच दहा वह्या रफ वह्या प्रॅक्टिससाठी लागत, आता ते त्यांना लागणार नाहीत. यामधून पर्यावरणाचा सुद्धा हानी होणार नाही. या पालकांचे, या मुलांच्या वडिलांचे पैसे सुद्धा यामधून वाचतील. यांना एक पाटी आणि एक लेखणीचा डब्बा घेतला तर वर्षभर यांचा सराव या माध्यमातून होत राहील.
याच्या सततच्या सरावामुळं हस्ताक्षर सुधारतंय, तसंच गणिताची समीकरणं देखील अनेक वेळा सरावासाठी लिहिता येतात, तेही कागद वाया न घालवता. यासाठी देखील विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
आपण बघतो की आपल्याला पूर्ण दहावीचा सिलेबस असा खूप मोठाला गणित येतं. क्वाड्रॅटिक इक्वेशन जर बघितले तर खूप मोठाला येतं, त्यामुळे आपल्याला खूप वह्या लागतात. आपल्याला रफ वह्या जरी म्हणलं तर तीन ते चार वह्या लागून जातात आणि अशा विषयाच्या म्हणलं दोन वह्या, आणि त्या रफ वह्या आपण बचवून आपण आपलं पर्यावर परिवरणाचं हे करू शकणार आहे. ते म्हणजे आपण जर लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत सेव्ह ट्री सेव्ह अर्थ, या गोष्टीचं आपणच रक्षण करत नाही. पाट्यामुळे आमचे हँडरायटिंग चांगली होत आहे आणि शिकण्यामध्ये जरासा नवीन उत्साह येत आहे.
ज्या आपण रफ वह्या वापरतो त्या परवा पर्यावरणासाठी हानिकारक होत आहेत, कारण त्याच्यामुळे आपण खूप सारे झाडं कापत आहे. पाट्याचा असा फायदा होतो की त्यावर आपण प्रॅक्टिस करू शकतो खूप सारे. आम्हाला मॅथ मॅथमध्ये खूप फॉर्म्युले लिह म्हणजे लिहिणं लागतात, मॅथची खूप प्रॅक्टिस करणं लागतं, त्याच्यासाठी आम्हा आमच्या त्याच्यासाठी आम्हाला प्रा पाट्या हा खूप उपयुक्त पडत आहेत. आणि सायन्समध्ये पण डायग्राम काढण्यासाठी पण हा पाट्या आम्हाला उपयुक्त पडत आहे.
गणिताप्रमाणेच विज्ञान, भूगोल अशा इतरही विषयांसाठी या पाटी आणि लेखणीचा उत्तम उपयोग करता येतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण आनंददायी वाटू लागलं आहे.
पाट्यामुळे पर्यावरणाचे रक्षण होते. अ, का कागद जास्त वेस्ट होत नाहीत, लिहिण्याची स्पीड वाढते आणि आमचे पा लेखणीमुळे आमचे अक्षर पण सुधारले आहेत आणि स्पीड पण वाढला आहे.
विद्यार्थ्यांचं हित आणि पर्यावरणाची जपणूक याबरोबरच जुन्या परंपरेचंही जतन यामुळे होत आहे. यासाठी वाशिम जिल्ह्यात सर्वत्र या उपक्रमाचं कौतुक होत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.
प्रेरणा कधी.